तज्ज्ञ मार्गदर्शक, अभ्यासिकेची स्वतंत्र सोय, मैदानी व लेखी परीक्षेचा भरपूर सराव, राहण्याची व जेवणाची उत्तम सोय, तसेच भरतीची शंभर टक्के हमी. स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच शिवशंभो करिअर अकॅडमी, काळजवडे, तालुका पन्हाळा. प्रवेशासाठी संपर्क भिकाजी पाटील सर, मोबाईल नंबर एक्क्याण्णव अठ्ठावन्न झिरो दोन अठ्ठ्याहत्तर पंधरा. संविधान बदलू पाहणाऱ्यांना सत्तेवरून खेचा, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा समन्वयक प्राध्यापक सुकुमार कांबळे यांचे आवाहन. देशातील प्रमुख पक्षांनी लोकसभेचे तिकीट देताना घराणेशाही जोपासली आहे. बहुजनांचे प्रतिनिधित्व करणारे लोकसभेत येऊ नयेत यासाठी तिकीट नाकारले जात आहे. त्यांचे घटना बदलण्याचे कटकारस्थान असून बहुजनांना पुढे येऊ द्यायचे नाही यासाठी प्रस्थापित प्रयत्न करीत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना अबाधित ठेवण्यासाठी व दुर्लक्षित जनतेच्या विकासासाठी बहुजन वंचित आघाडीला साथ द्या, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा समन्वयक प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी केले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अस्लम सय्यद यांच्या प्रचारार्थ पेंढाकळे, तालुका शाहूवाडी येथे आयोजित कोपरा सभेत ते बोलत होते. ई व्ही एम मशीनमध्ये बनवाबनवी करून भाजपने दोन हजार चौदा सालची सत्ता काबीज केली. या निवडणुकीतही तसा प्रयत्न सुरू आहे. सोलापूरमध्ये ई व्ही एम मशीनचे कुठलेही बटन दाबले तरी कमळालाच मत जात होते, तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मत देताना मशीनमध्ये लाईटच लागत नव्हती. त्यामुळे ई व्ही एम मशीनबाबत शंका येऊ लागली आहे. म्हणूनच सर्व विरोधी पक्षांनी निवडणूक ई व्ही एम मशीनशिवाय घेण्याची मागणी केली आहे. मात्र भाजप दबावतंत्र अवलंबत आहे. मतदान यंत्रात बनवाबनवी निदर्शनास आल्यास ई व्ही एम मशीन फोडू असा इशाराही प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी दिला आहे. मतदान यंत्रात बदल करूनच ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना लोकसभेत येऊ द्यायचे नाही असा भाजपने घाट घातला असल्याचा आरोपही कांबळे यांनी यावेळी केला.
पिढ्या सांभाळत आलेलो आहे, चालत आलेलो आहे. त्यांच्या त्यांच्या चार तुकड्यावरती फक्त इलेक्शन आलं की त्यांचा तुकडा घेतले.
सर्व विरोधी पक्षांनी, सर्व दलांनी ई व्ही एमच्या माध्यमातून इलेक्शन होऊ नये याच्यासाठी तक्रार केलेली आहेत. त्या तक्रारीची दखल बी जे पी सरकारनं आज तागायत घेतलेली नाही. गेलं तर गेल्या चौदाची इलेक्शन त्यांनी ई व्ही एमच्या माध्यमातूनच लढलेली आहे आणि जिंकलेली आहे असा सगळ्यांचा आरोप आहे. लोकशाहीमध्ये जनतेची मतंसुद्धा विचारात घ्यावी लागतात, ते बी जे पीचं सरकार घेत नाही. इलेक्शन कमिशन इलेक्शन कशी घ्यावी याच्या प फायद्यात पडत नाही. इलेक्शन कंडक्ट करण्याचाच त्यांना अधिकार आहे, पण कशाच्या माध्यमातून इलेक्शन घ्यावी हा शासनाचा निर्णय आहे. आणि लोकसभेमध्ये बी जे पीचं बहुमत असल्यामुळे ते ई व्ही एम मशीन बाजूला करायला तयार नाहीत, रद्द करायला तयार नाहीत. ई व्ही एमवर अनेक लोकांचे आक्षेप आहेत, त्या संदर्भातले न्यायालयात सुद्धा दावे दाखल केलेले आहेत, पण त्याच्या संदर्भामध्ये योग्य ते शासन निर्णय घेत नाही. आजच सोलापूरच्या लोकसभेमध्ये कोणतंही बटन दाबलं की ते गुलाबाचीच पर्ची दिसते किंवा बी जे पीलाच मतदान होतं, अशा पद्धतीची तक्रारी लोकांच्या आलेल्या आहेत. एवढंच नव्हे, वंचित बहुजन आघाडीचं बटन दाबलं तर तिथं लाईटच लागत नाही. सध्या वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली काम करते आणि महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जग जागा लढते. आणि ह्या वंचित आघाडीचा हा घोंगाव किंवा हे सगळं वादळ पाहून वंचित आघाडीला रोखण्याचं काम बी जे पीचे सरकार ई व्ही एमच्या माध्यमातून करत आहे. तेव्हा ई व्ही एम मशीनच्या संदर्भामध्ये मला एवढंच म्हणायचं आहे की तिसऱ्या टप्प्यातली जी इलेक्शन आहे ती ई व्ही एमच्या मशीनच्या माध्यमातून न होता बॅलेट पेपरच्या माध्यमातून झाली पाहिजे. यदाकदाचित जर हे आमचं म्हणणं मान्य केलं नाही, आम्ही एवढ्या तक्रारी करून, विरोधी पक्षाने तक्रार करून ते न्यायालय दखल घेत नाही, शासन दखल घेत नाही, प्रशासन यंत्रणा दखल घेत नाही, ई व्ही एमच्याच बाजूने ते बोलते. जर या तिसऱ्या टप्प्याच्या इलेक्शनमध्ये आमच्या कोल्हापूर जिल्हा असेल, सोलापूर सातारा जिल्हा असेल, इकडे जर ई व्ही एममधून हा दोष दिसलाच तर त्याच ठिकाणी ती मशीन आम्ही फोडून आंदोलन किंवा त्याचा निषेध आम्ही करणार आहोत. कारण का जनता ही सर्वश्रेष्ठ आहे, लोकशाही सर्वश्रेष्ठ आहे. लोकशाहीचा खून करण्याचं काम ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून हे बी जे पीचं सरकार करत आहे. आणि म्हणून लोकसभा जी बाळासाहेब आंबेडकर लढत आहे तिथे बाळासाहेब आंबेडकरांना लोकसभेमध्ये येऊच द्यायचं नाही अशा पद्धतीची रचना ई व्ही एमच्या माध्यमातून बी जे पी सरकारनं आखलेली आहे. आणि म्हणून कोणतंही बटन दाबलं ती कमळाकडे जातं आणि वंचित आघाडीचं बटन दाबलं तर ती लाईटच लागत नाही. हा बी जे पी सरकारचा मोठा डाव आहे, हा एक प्रकारचा लोकशाहीचा खून आहे. आणि आंबेडकरांचा जो वारस प्रकाश आंबेडकर त्यांनी जी वंचित आघाडी काढली, किमान बाळासाहेब आंबेडकरांना लोकसभेमध्ये येऊच द्यायचं नाही अशा पद्धतीने त्यांनी रचना.
भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस या सर्वच पक्षांनी लोकसभा निवडणुकीत बहुजनांना उमेदवारीपासून वंचित ठेवले आहे. बारा बलुतेदार व अलुतेदारांना एकत्र करून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीची स्थापना केली असून सर्वसामान्यांना लोकसभेच्या तिकिटाची संधी मिळवून दिली आहे. त्यामुळे दुर्लक्षित घटकांच्या विकासाला चालना मिळणार आहे. सर्वांनी गटतट बाजूला ठेवून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी प्रयत्न करावेत, असेही प्राध्यापक सुकुमार कांबळे यावेळी म्हणाले. वंचित बहुजन आघाडी लढवित असलेल्या जागांपैकी सतरा ते वीस जागा निवडून येणार असून राज्यातील राजकारणात नवे पर्व सुरू होणार आहे. लोकसभेनंतर विधानसभेतही ताकद दाखवून देऊ, असेही कांबळे यावेळी म्हणाले.
आणि या सभेसाठी उपस्थित असलेले सर्व
यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित कांबळे, ॲडव्होकेट रमेश कांबळे, रमेश चांदणे, जिल्हा संघटक पुंडलिक कांबळे, दिलीप प्रसाद, मच्छिंद्र
आपले.
अस्लम बादशाहजी सय्यद साहेब यांच्या.
कांबळे, अनिकेत कांबळे, रवींद्र कांबळे, गौतम कांबळे, राजाराम सुतार यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बेधडक न्यूजसाठी पेंढाकळीहून विशाल कांबळे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.